आषाढी एकादशीनिमित्त पांडुरंगाची रथयात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. सालाबादप्रमाणे आषाढी एकादशीनिमित्त पांडुरंगाची रथाची मिरवणूक काढण्यात आली. यानिमित्त पांडुरंगाची मंदिरात आकर्षक अशी रंगीबेरंगी फुलांची सजावट करण्यात आली होती. पहाटे ग्रामस्थांच्या वतीनं पांडुरंगाचा अभिषेक करण्यात आला. भाविक पहाटेपासूनच पांडुरंगाचे दर्शन घेत होते. सकाळी 10 वाजता सजवलेल्या रथामध्ये पांडुरंगाची प्रतिमा ठेवण्यात आली. त्यानंतर मंदिरापासून मिरवणुकीला सुरुवात झाली. ही मिरवणूक तब्बल 3 तास चालली. या दिंडीत भजनी मंडळ, झेंडेकरी तसेच महिला भाविकांनी डोक्यावर तुळशी वृंदावन घेतले होते. टाळ मृदुंगाच्या गजरात विठुनामाच्या जयघोषानं संपूर्ण केमनगरी दुमदुमून गेली होती. जागोजागी रथाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. शिवसंभव वरच्या वेशीजवळ रथ थांबल्यानंतर भाविकांनी गोल रिंगण फुगड्या खेळण्याचा आनंद लुटला. दिंडीतील सर्व भाविक भक्तिरसात न्हावून गेले होते. या दिंडीत ग्रामस्थांकडून केळी, चहा, सरबताचं वाटप करण्यात आलं. या दिंडीत हरिभक्त परायण मारुती पळसकर, महंत जयंतीगिरी महाराज उपस्थित होते. दिंडी सोहळा मंदिरात पोहोचल्यानंतर भजन व पांडुरंगाची आरती घेऊन या सोहळ्याची सांगता झाली. त्यानंतर महाप्रसाद खिचडी वाटप करण्यात आली. त्याचबरोबर पंढरपूरला गेलेल्या दिंडीतील भाविकांना हरिभक्त परायण मारुती पळसकर यांच्या घरी बारस घालण्यात आली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते.